आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक आझाद मैदान परिसरामध्ये गोळा झालेत. सकाळचा नाश्ता अनेक आंदोलक आझाद मैदान परिसरामध्ये करतायत. सुरुवातीला गैरसोय झाल्यानंतर आता अनेक ट्रक भरून जेवण आणि पाण्याच्या बाटल्या आझाद मैदान परिसरात आलेल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय पुढारी न्यूजचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आणि या मोठ्या प्रमाणात जे मराठा आंदोलक आहेत ते आता आझाद मैदान परिसरामध्ये येण्यास सुरुवात झाली आहे. जवळपास अनेक दिवस, जवळपास 3 ते 4 दिवस इथे आपण जर पाहिलं की आंदोलक येत आहेत आणि त्यांच्या सुरुवातीला त्यांच्या खाण्याची असेल किंवा पाणी पिण्याची गैरसोय झाली होती, पण आता स्वतः कुठेतरी अनेक जे स्वतः मराठा आंदोलक आहेत तेच खाण्याची सोय स्वतः करत आहेत. अनेक ट्रक मराठवाड्यातून असेल, सांगलीतून असेल, इकडे जे मराठा आंदोलक जेवणासाठी जे व्याकुळ आहेत त्यांच्यासाठी इथे अनेक भाकरी असेल, ठेचा असेल, हे स्वतः जे मराठा आंदोलक आहेत ते घेऊन येत आहेत आणि अनेक ट्रक भरून भाकऱ्या असतील किंवा त्याचबरोबर भेळ असेल किंवा लाडू असेल किंवा बिसलरी असतील ते स्वतः मराठा आंदोलक घेऊन येत आहेत. त्याचबरोबर इकडे जे मराठा आंदोलक आले त्यांच्यासाठी बीएमसी कडून देखील मोठ्या प्रमाणात आता वैद्यकीय कक्ष देखील उभारण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि अनेक जेवणाची सोय देखील त्यांच्याकडून करण्यात आली आणि सकाळचा नाश्ता आता जे आंदोलक आहेत ते आता खाली बसून करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिल्या दिवशी जे आंदोलक होते त्यांची थोडी गैरसोय झाली होती, त्यानंतर आता अनेक आंदोलकांना गैरसोय झाल्यानंतर पाहिल्यानंतर अनेक जे दुसरे मराठा आंदोलक आहेत त्यांनी जे येत होते ते त्यांनी आपण पाहिलं की कुठेतरी ट्रक भरून किंवा टेम्पो भरून अनेक ज्या गोष्टी आहेत ते आणण्यास सुरुवात केली आणि कुठेतरी आता आपण पाहू शकतो की आता त्यांच्यासाठी जे मराठा आंदोलक इथे उभे आहेत त्यांच्यासाठी प्राथमिक उपचार केंद्र देखील बीएमसीच्या मार्फत आता उभा करण्यात आलेला आहे. आणि याचबरोबर आपण जर माझ्या मागे जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे 10 ते 15 ट्रक्स भरून जेवण देखील आल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या देखील मोठ्या प्रमाणात इथे पाण्याचा आपण तिथे पाहिलं तर पाण्याचा डोंगर देखील इथे आलेला आहे आणि मराठा आंदोलक जे इकडे आलेत त्यांच्यासाठी कुठे गैरसोय होऊ नये यासाठी अनेक मराठा आंदोलक पुढे येऊन स्वतः पुढाकार घेऊन त्यांना जेवण वाटप असेल किंवा पाणी वाटप देखील करताना पाहायला मिळत आहे. आपण जर पाहायला महत्वाचं असेल की आज चौथा दिवस आहे, मनोज जरांगे पाटील यांनी पाणी न घेण्याचं कुठेतरी आपण काल सांगितलं होतं, त्यामुळे आज सरकार काय बोलतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन विकास सह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.